ए, दीड मिनिट राहिलाय, दीड मिनिट राहिलाय बघ. हो दादा नमस्कार.
नमस्कार.
ठीक आहे, अक्षर टाका. या, या. असं टाकतात होय अक्षता राव,
आता तूच म्हणलास मामा हे घ्या अक्षदा टाका, टाकल्या अक्षदा.
असं टाकायचं नाही तो. दीड मिनिटं वेळ आहे अजून, अक्षता वाटायला लागलोय. अक्षता लगेच टाकाय टाका अक्षता, जेवा घासपर्यंत जावा, पुऱ्यापासून द्या.
त्या पोरग्याच्या अक्षदाला तू कोण रे त्याचा?
अहो भाऊ आहे मी त्याचा.
हा, अरे त्या पोरग्याचं तीन वेळा मी जेवलोय.
हा
किती? तीन वेळा. जन्मला बरोबर एक, बारशाला एक आणि वाढदिवसाचं एक.
हा
त्याच्या बारशाला माझं वय चोवीस होतं रे, चोवीस.
हा
आता किती वय असेल तू सांग.
त्याच्या बारशाला चोवीस म्हणजे आता चोपन्न.
चोपन्न नाही रे, साठ वय आहे रे. बिन लग्नाचा असत गावे गावी गल्ली बोळात फिरतोय रे. हा
मग आता एखाद्याचा असतोय पाळणा लांब, एखाद्याचा असतोय खाट लांब, जराच काय आता नशिबात आले. घ्या एकदा आणि टाका.
नाही, आता तुनं माझं तोंड उघडलाय तर मी सगळा किस्सा तुला माझा ऐकायला लागेल, लक्षात ठेव. बघ, डोळं फाडून बघ, ती नवरी कसं चुनरीतनं डोळं फाडून मला चिडवाल्या रे. हा बघ, हा हातभर मग मेहंदी काढत्यात, पायात मेहंदी काढत्यात, इथंपर्यंत मेहंदी काढत्यात.
तुम्हाला कुठे चिडवाल्या हो, ती लाजा लागल्या हो.
मला वाटत नसेल मला पण कोण हातभर अंगभर पाठीभर मेहंदी काढावी.
हा हा
हा, अरे साधा हातावर एवढासा टिकलीगत साधा असं गोल आकारची मेहंदी कोण काढत नाही रे भावा, कोण काढत नाही.
मग आता काय आमची काय चूक आहे? मी अक्षय दिलेले, आमची काय चूक आहे मामा सांगा की.
हा, अरे भावा, दहा मजली माझा बंगला आहे रे, दहा मजली माझा बंगला आहे. नुसता बंगल्यात त्या कुत्र्यांचा आवाज, मांजरांचा आवाज, शेळावांचा आवाज, म्हशींचा आवाज, त्या आवाजावर मी झोपतोय रे. मला वाटत नसेल माझ्या घरात काकणाचा आवाज, एका बाईचा आवाज यायला पाहिजे का नको? हा
आता माझी काय चूक आहे? या आला नाही बायकांचा आवाज तर मी काय करू सांगा मामा.
हा, दोऱ्यावर दोरीवर बरमुडा घालतोय, सगळी बरमुडं उडून जातात. मला वाटत नसेल त्या दोरीवर माझ्या बायकोनं आपल्या साड्या वाळवत घालाव्या.
हा
हा, एवढं नशीब बाद काय केलं रे सांग मी. हा
असू दे की मामा, आता एवढं सगळं काय सांगायला, दोन मिनिट राहिले अक्षताला कशाला लांबड लावलाय
नाही, तू ना माझं तोंड उघडलायस, किस्सा ऐक, ऐकायलाच पाहिजे.
सांग बाबा आता.
एक दिवस आमोशा होती, आमोशाला उठलो, समोर बघते तर काय भूतांचं लग्न.
हा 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 हा
त्यातल्या भूताने मला बोलवलं लग्नाला. अरे दोन तोळ्याने त्या भूतांचं लग्न मोडलं रे.
हा
मी धाडस करून पुढे गेलो आणि त्यांना म्हणलं तुमची नात मला द्या रे. ती पण नात त्या भूताने दिली ना रे. नात आणि वराड घेऊन गेलं. असं काय नशीब रे माझं. हा वय एवढं धाडस करून काय नाही आपल्या नशिबात.
भूताची नात मागाल का तुम्ही?
भूताची नात तर नशिबात, ते धाडस ते पण नाही रे. एवढं कुचकं नशीब रे माझं.
ते राहून दे.
हा.
पाहुण्यांनी कधी नाही ते मला उरसाचं जेवण बनवलेलं रे जेवायला.
हा.
जेवलो खाल्लो, चुकून इकडे गोट्याकडे बघितलं, शिळी बघून माझ्याकडे हसली रे.
हा. हा.
समाधान वाटलं मला.
हा.
काय काय असं ना, शिळी तर बघून हसली.
हा.
मला वाटलं हसता हसता मी पण असं केलं, हे हे काय बघतोय तर काय, दोन बोकडांनी मागणं एक आणि पुढनं एकाने ठोकर मारली रे.
मग तुम्ही शिळीकडे बघून असल्या बोकडं मारणार की मामा तुम्हाला?
हा हा अरे चड्डी माझी फाटली रे, काय सांगायचं तुला. हा हा थांब, आणि एक किस्सा आहे.
पण झालं काय? अक्षता घ्या.
हा रात्री पा उठलो, जरा असं गार वाऱ्याला बसा म्हटलो तर मांडीवर, या मांडीवर मादी ढास बसली.
हा. हा.
ते तर मला समाधान वाटलं. तिकडं कुचका ढासाला नर मादा आला, त्या ढासाला पण उचलून नेला. हा
म्हणजे तुम्हाला लेडीज ढास बी चावत नाही?
लेडीज ढास पण जात नाही. काय एवढं नशीब असेल रे, सांग माझं काय करावं सांग रे.
ए लगीन, ए लगीन थांबवा रे. ए अक्षय टाकू नका ए.
असं कर आता तू.